विश्वधर्मी रामेश्वर रुई येथे विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाचे लोकार्पण. विश्वनाथाच्या रूपाने मानवतेची ज्योत प्रज्वलित, भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचे सुपुत्र सुनील शास्त्री यांचे विचार. जगाला एका सूत्रात ठेवायचे असेल तर मानवता आवश्यक आहे. मानवतेशिवाय कोणताही देश जिवंत राहू शकत नाही. देशाच्या उन्नतीसाठी मानवता आणि व्यक्तीचे शुद्ध आचरण अत्यंत महत्त्वाचे आहे. आज रामेश्वर रुई येथे विश्वनाथाच्या रूपाने मानवतेची ज्योत पेटविण्यात आली आहे, जी संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी आहे, असे विचार भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचे सुपुत्र व माजी खासदार सुनील शास्त्री यांनी व्यक्त केले. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एम I T Pune Bharat व मानवता तीर्थ रामेश्वर रुई यांच्या संयुक्त विद्यमाने जगातील सर्वात मोठ्या आणि विस्तीर्ण दालन असलेल्या विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाचे लोकार्पण लातूर येथील विश्वधर्मी मानवता तीर्थ रामेश्वर रुई या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुनील शास्त्री बोलत होते. सत्य, शांती, अहिंसा, प्रेम आणि मानवतेचे मूर्तिमंत प्रतीक असलेल्या मानवी हित इतिहासातील उत्तुंग व पद पथदर्शी व्यक्तिमत्वांच्या चैतन्याची प्रतीकांची या ठिकाणी प्रतिष्ठापना व पूजन आणि कोनशिलेचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मानवतेची ज्योत प्रज्वलित ठेवणारे डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांचा विशेष सत्कार जपान येथून आलेले इसो कोईतोमियो व पेजावर मठाच्या वतीने करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस व रामविलास वेदांती हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी संतवृत्तीचे शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर होते. तसेच या वास्तूचे संरचना, नियोजन व निर्मितीकार M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड हे उपस्थित होते. आमदार रमेश कराड, माईर्स एम I टीचे कार्यकारी अध्यक्ष व व्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर राहुल व्ही कराड, अध्यक्ष डॉक्टर मंगेश तू कराड, माईर्स एम I टीचे विश्वस्त हरिभक्त पारायण तुळशीराम दा कराड, प्रगतशील शेतकरी हरिभक्त पारायण काशीराम दा कराड, रामेश्वर रुईचे सरपंच सचिन कराड व राजेश कराड उपस्थित होते. यावेळी बोलताना सुनील शास्त्री म्हणाले की, भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांनी दिलेल्या जय जवान जय किसान या संदेशाच्या पुढे वर्तमान काळात जय इन्सान जोडो गरजेचे आहे. लालबहादूर शास्त्री यांनी मानवतेचे स्वप्न मला दाखविले होते, परंतु प्रत्यक्षात डॉक्टर कराड यांनी ते साकार केले आहे. तर डॉक्टर विजय भटकर म्हणाले, मानवतेचा संदेश मांडणारे डॉक्टर विश्वनाथ कराड हे विश्वासमोर एक आदर्श आहेत. यातूनच समाजात एक उच्च संस्कृती उदयास येईल. या विचारातूनच एक आदर्श समाज निर्माण होईल. तसेच समरसतेचा संदेश खेड्याखेड्यातून जगापुढे जाणे गरजेचे आहे.
प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड म्हणाले, पुढे जगाला विश्वशांती आणि विश्वकल्याणाचा संदेश विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनातून जाईल. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्वप्नातील भारत देशाचे खरे रूप रामेश्वर येथे दिसून येत आहे. हा मानवता भवनच संपूर्ण जगाची दिशा दर्शविणार आहे. येथून भारतीय चिंतन परंपरेचा संदेश विश्वात पोहोचणार असून सर्वांनी त्याचे अनुकरण करावे. भगवान गौतम बुद्धाचे पंचशील आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांचे पसायदान हे मानव उद्धारासाठी आहे. डॉक्टर राहुल दा कराड म्हणाले, संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर कराड यांनी माइलस्टोन कार्य केले आहे. विश्वशांती हेच संस्थेचे लक्ष्य असून त्या आधारेच मानवता तीर्थ भवनाची निर्मिती झाली. या भवनातूनच संपूर्ण जगात लोकशाही बळकट करणे, अध्यात्म आणि खिलाडूवृत्ती रुजविणं या तीन गोष्टी साकार होतील. डॉक्टर श्रीपाल सबनीस म्हणाले, विश्वात सुरू झालेल्या संघर्षाच्या वातावरणात मानव भयभीत झाला आहे. अशा वेळेस मानवधर्मासंदर्भात विचार करताना एकात्मता, विज्ञान आणि अध्यात्माचा सारांश, संतांचे संतत्व आणि धर्मांची पुण्याई या सर्वांचा मेळ म्हणजेच मानवता येथे दिसून येत आहे. सर्व धर्मांचा गाभा हा मानवतेचा आहे. तेथूनच सात्विकतेचा आणि अहिंसेचा विचार विश्वाला तारणार आहे. या वास्तूत मानवधर्माचे तीर्थ दिसून येत आहे. तेथे धार्मिकतेची देवाणघेवाण घडताना दिसून येत आहे. डॉक्टर रामविलास वेदांती म्हणाले, विश्वाला शांती आणि मानवतेचे रक्षण करण्यासाठी डॉक्टर कराड यांनी मानवतेचे विचार महत्त्वाचे आहे. सामाजिक सद्भावना, राष्ट्रीय एकात्मतेचे सर्वात मोठे कार्य केले आहे. डॉक्टर कराड यांनी बनविलेले विश्वधर्मी मानवता भवनाचे सर्व जाती धर्माचे लोक विराजमान आहेत. रामेश्वर येथे सामाजिक एकतेचे दृश्य पाहावयास मिळणे हे दुर्लभ क्षण आहे. यावेळी father Felix Machado, Rahul Bhante Bodhi, Edison Samraj, doctor Meher master Moose, Ezekiel Malekar, Sardar Surjit Singh Khalsa, doctor Firoz Bakht Ahmad, doctor Lesson Azadi Yogi Amarnath, Maulana Ansari Chaturvedi, Mahant Ramdas B K, Binni Sarin, Kamlatai Gavai, Pushpa Bonde, Michael Galen, Indrajit Bhalerao या सर्वांनी डॉक्टर कराड यांच्या विश्वशांती कार्याला हातभार लावण्याचे आश्वासन दिले. तसेच त्यांच्या कार्याला पाहून भारत सरकारकडून भारतरत्न देण्याची मागणी केली. ते सर्व गुण संपन्न आहेत. शिक्षण क्षेत्रातील उत्तुंग कार्य पाहता त्यांना नोबेल पुरस्काराने गौरविण्यात यावे. तसेच माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर करण सिंग, पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर आणि अमेरिकेतून डॉक्टर अशोक जोशी यांनी व्हिडिओच्या माध्यमातून संदेश दिला आहे.
यावेळी लेखक लक्ष्मण घुगे लिखित विश्वशांतीची महागाथा या कादंबरीचे प्रकाशन पाहुण्यांच्या हस्ते झाले. तसेच वास्तुरचनाकार विभीषण शेप यांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर मिलिंद पात्रे यांनी ओमकार ध्यान साधना केली. डॉक्टर मंगेश तू कराड यांनी स्वागतापर भाषण केले. डॉक्टर गौतम बापट व प्राध्यापक अतुल कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले आणि डॉक्टर सुचित्रा कराड नागरे यांनी आभार मानले. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news, लातूर.
कि अगर आप आज बाबूजी शास्त्री जी जीवित होते और आज यहाँ आए होते तो जानते हैं क्या कहते? कहते अगर मानवता को किसी आदमी ने पहचाना तो वो हमारे विश्वनाथ कराड जी हैं। और बाबूजी के मैं अगर उनके साथ रहता उस समय तो मैं कहता कि आपने नारा दिया जय जवान जय किसान, और मैं आज उस नारे को बढ़ाता हूं, जय जवान जय किसान जय इंसान। मैंने अगर इंसान को देखा है आज वो हमारे कराड जी हैं। इनको जितना मैं सम्मान करूं मैं समझता हूं कम होगा। इनको मैं इस तरह से कहना चाहूँगा, और मैं ज़्यादा इसलिए नहीं बोलूँगा क्योंकि अगर मैंने ज़्यादा बोल दिया तो फिर राहुल कराड क्यों मुझे बुलाएंगे यहाँ दोबारा। अगर ज़्यादा बोल दिया, सारी बात कह दी बाबूजी की, लाल बहादुर शास्त्री जी की, तो why will you call me, क्यों बुलाएंगे आप दोबारा। तो इसलिए मैं बात सारी नहीं कहूँगा। हमारे बदायूं जी यहाँ पर बैठे हैं, चतुर्वेदी जी, उन्होंने क्या शानदार बोला, बात किया। तो बहुत से वक्ता हैं, सबको सुनना चाहता हूँ। मैं चाहूँगा कि एक नहीं कई प्रोग्राम, हमारी बहन भी जो आपके राहुल जी के सिस्टर भी यहाँ हैं, तो उनको भी मैं कहूँगा कि आप लोग ऐसा कार्यक्रम करिए और अपने बच्चों के साथ करिए, युवा शक्ति के साथ। और जब भी आप मुझे आमंत्रित करेंगे मैं आऊँगा, चाहे दो दिन क्यों ना लगे, तीन दिन क्यों ना लगे, आऊँगा ज़रूर। आज काफ़ी समय लगा हम लोग को दिल्ली से आने के बाद, फिर उस तरह से गाड़ी से यहाँ आए तो बारह को चले और आज यहाँ चौदह को यहाँ पहुँचे। तो इसलिए मैं कहूँगा कि आप लोग, और ख़ास तौर से मैं ये कहूँगा कि जो बाबूजी की भावना थी उस पर मैंने एक गीत लिखा, एक गाना लिखा, और उस गाने को मैं कहूँगा मानवता और इंसान का एंथम है। जैसे आप नेशनल एंथम कहते हैं ना, राष्ट्रीय गान, मैं कहूँगा अगर मानवता और इंसानियत और इंसान को अगर लिया जाए तो वो उसको एंथम कहता हूँ मैं। उस गाने।
आपण काही स्वतः केलं, मी केलं ही भावना कधी मनात नसते, परंतु आज विशेष करून माझ्या शेजारी अनिल सुनील सुनील शास्त्री बसलेले आहेत. पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पहाटे पहिले पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि जेव्हा पंधरा ऑगस्टच्या पहाटे ही शपथ घेतली गेली, त्यांनी वाक्य उच्चारलं होतं की भारताचा मी पहिला सेवक आहे, I am the first servant of India, आणि नंतर पंतप्रधान आहे. आणि दुसरे पंतप्रधान भारतरत्न लता लाल बहादूर शास्त्री, ज्यांच्या मुखातून जी काही सेवा झाली त्याच्याबद्दलचं चिंतन आपण जरूर बघावं. आणि ज्यांनी स्वतःची पंतप्रधान असताना कोणी मुलांनी गाडी वापरली तर त्यांनी असं सांगितलं की हे पैसे तिजोरीत भरा सरकारच्या. मोठा इतिहास आहे, परंतु मंचाकडे तुम्ही जरूर पाहावं. सर्व जगातले देशाचे झेंडे या ठिकाणी उभे आहेत सर्व, आणि त्याच्या बाजूला महात्मा गांधींचा पुतळा, एका बाजूला मध्यभागी ज्ञानाचं दर्शन देणारे संत Dnyaneshwar, knowledge is the main system जे ज्ञानेश्वरांच्या रूपामध्ये आहे. एकीकडे छत्रपती शिवराज शिवाजी महाराज आणि त्याच्या शेजारी महात्मा गांधी, आणि या बाजूला गौतम बुद्धा. सव्वीसशे वर्षापूर्वी ज्यांनी पंचशील सांगितलं आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान सांगितलं. मोठा लांब इतिहास आहे, पण हे स्टेज फार बोलकं आहे, लक्षात ठेवा. हा हॉल मानवता भवन संपूर्ण जगाची दिशा, जगाचं कार्य कोणत्या दिशेने चालू आहे हे तुम्हाला माहीत असावं. गाझा असावं, अमेरिका असावं किंवा अजून भारत चायना असावं, सर्व ठिकाणी एक प्रकारचा विध्वंस आणि कन्फ्युजन, केवॉस, कन्फ्रंटेशन अशा अनेक शब्द आहेत. व्यथा आहे. राजकारणाविषयी मी काही बोलणं मला अधिकार नाही, मला बोलायची इच्छाही नाही, परंतु ज्यावेळेला पहिले पंतप्रधान म्हणून जेव्हा नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरू, भारतरत्न पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जेव्हा जगाला सांगितलं की मी पहिला सेवक आहे, या देशाचा सर्वंट आहे आणि मग पंतप्रधान आहे, आणि लालबहादूर शास्त्री यांनी दुसरे पंतप्रधान म्हणून भारतरत्न पुन्हा त्यांचे चिरंजीव इथं माझ्या शेजारी बसले सुनील शास्त्री, मी आभारी आहे, त्यांच्या मंडळी आलेल्या आहेत आणि हे सर्व यांचं इथं येणं हा फार मोठा एक आशीर्वाद आहे. ज्या गांधींचा पुतळा उभा आहे त्याच्या शेजारी सर्व जगातले देशाचे झेंडे आहेत. इकडं तथागत गौतम बुद्ध आहे. सव्वीसशे वर्षापूर्वी सव्वीसशे वर्षापूर्वी ज्या बुद्धाच्या मुखातून पंचशील बाहेर पडलं आणि देशाने एक नवी दिशा घेतली.
मध्यभागी जेव्हा ज्ञानेश्वरांचं रूप आहे, आळंदीच्या ज्ञानेश्वरांचं चिंतन म्हणजे ज्ञान स्वरूप असा विषय आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण मला असं वाटतं की याच्या पायी जाऊन सेवा करण्याची काही संधी मिळाली, आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला, आमच्या ज्येष्ठ भगिनी प्रयागकाका कराड आणि आमचे सर्व बाकीचे सर्व घरची मंडळी यांनी जो आशीर्वाद दिला आणि आपण सर्वांनी जे सहकार्य केलं, आता हे उभं करण्याकरता ज्यांनी ज्यांनी केलं, आणि अचानक जगातलं एक वेगळं आश्चर्य आहे. मी ठरवून काही गोष्टी घडतात असं मानत नाही, परंतु विशेष करून मी सांगेन की हा चित्र समोरचं जे आहे ते फार बोलकं आहे. आणि आज लाल बहादूर शास्त्रींचे सुनील शास्त्री इथं यावेत, आमचे शर्मा यांच्यामुळे हे निमित्त झालं. पण मला असं वाटतं की हा फार मोठा योग आहे, नियतीचा संकेत आहे. इथं राहुल भंते बोधी असतील की ते सर्व धर्माचे मंडळी असतील, आपण सर्वजण आलात त्याच्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार नाही मानणार, पण असंच प्रेम ठेवूया, एकत्र येऊ आणि हे मानवता भवनाचा संदेश, भारत देश हीच खरी याची प्रतिमा आहे. भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा आणि भारतीय चिंतन हे या ठिकाणाहून जगाला पोहोचवण्याकरता जे चित्र लावलेली आहे त्या ठिकाणी फोटो, ते मोठ्या माणसांनी जरूर बघावेत आणि याचं अनुकरण व्हावं अशी मनातली एक भावना आहे. मी एवढंच सांगेन की आज शास्त्रीजींचा, चिरंजीवांचा इथं किंवा संदेश मिळावा प्रमुख पाहुणे म्हणून हे मी माझं भाग्य समजतो. आणि आपण सर्वांनी सुद्धा जे सहकार्य केलं, मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही, पण मी सर्वांना अभिवादन करतो तुम्हाला. आणि विशेष करून महात्मा गांधींच्या स्वप्नातील भारत, महात्मा गांधींच्या स्वप्नातील भारत हे लक्षात ठेवायचं आणि त्याचं हे रूप आहे, हे रूप आहे. तुम्ही जर सर्व पाहिलं की विश्वधर्मी हा शब्द जो वापरला गेला हा तीस वर्षापूर्वी बोलला गेला. जगातला पण मला सद्बुद्धी दे आणि दुसऱ्याबद्दल वाईट विचार येऊ देऊ नको, हीच फक्त प्रार्थना होती. आणि तीही पावनभूमी आहे आणि तिथं हे पावन क्षेत्र, हे मानवता भवन उभं राहत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. असंच प्रेम ठेवूया आणि एक नवीन भारत ज्याला एक वेगळं स्वरूप असेल. मी राजकारणाबद्दल तुम्हाला म्हणालो, पण कुठेतरी वेदना आहे. जातीभेद, धर्मभेद, हिंदू मुस्लिम, इथं राम रहीम मानवता सेतूचं दर्शन तुम्ही पाहिलं. माणसाचं शरीर आणि बुद्धी, आत्मा आणि मन, मी टीका नाही करत, पण मन हे चंचल आहे, मन हे चंचल आहे, आत्मा स्थिर आहे, लक्षात ठेवा. आत्मा जळत नाही, पेटत नाही, त्याला काही होत नाही, तो अविनाशी आहे. आणि या चिंतनातूनच हे सर्व कार्य चालू आहे. संत ज्ञानेश्वर टू अल्बर्ट आईन्स्टाईन हा विचार कधी काळी आळंदीच्या ज्ञानेश्वरीच्या समाधीच्या तिथं मिळाला. माझे कर्वे गुरुजी नावाचे गुरुजी होते, ज्यांना शंभर लोकांचं भवितव्य एका क्षणात, एका मिनिटामध्ये ते सांगत असत.
चमत्कार नव्हे, एक स्थिती सांगतोय. आणि ते आमचे सुनील शास्त्री इथं जे बसलेले आहेत त्यांच्या मंडळीसमोर आहेत, यांच्यासमोर हे निवेदन करतोय. इथं भारताचे जस्टिस गवई यांच्या मंडळी इथं आलेल्या आहेत, त्या घराण्याचे प्रतिनिधी आलेले आहेत, आमचे वेदांती महाराज आलेले आहेत. सर्वांची नावं मी घेत नाही, पण तुमचा मी आभारी आहे की तुम्ही आम्हाला योग्य तो आशीर्वाद दिला आणि एक दिशा दाखवली. या मानवता भवनाचा संदेश संपूर्ण जगाला विश्वशांतीचा, विश्वकल्याणाचा, हे दोन संदेश या ठिकाणाहून जगाला जातील आणि ते भारतीय संस्कृतीचं दर्शन असेल. आणि महात्मा गांधींच्या स्वप्नातील खरं एक गाव कसं असावं, माझा देश, आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी पाहिलेलं स्वप्न आणि जे सर्व राजकारणामध्ये याच्यात कार्य करतायत त्या सर्वांची एक प्रकारची भावना सर्व जगभर पोचावी आणि भारत विश्वगुरू व्हावा ही जी कल्पना आहे. आपण किती सहिष्णू असावं, निर्मळ असावं, आपण किती निस्वार्थी असावं, निगर्वी असावं, अहंकाराचा वारा न लागो राजसा, एकच शब्द आहे. तेवढी गोष्ट सर्व ठिकाणी घडावी आणि सर्वांना आपल्याला सद्बुद्धी होऊन काही कार्य करावं एवढी मी प्रार्थना करतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.